मेळघाटातील धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या एकूण सात रेती घाटापैकी एकही रेती घाटाचे गेल्या पाच वर्षापासून लिलाव झाले नाही. परिणामी गेल्या काही वर्षांमध्ये धारणी तालुक्यातून वाहणाऱ्या नद्यांमधून तसेच मध्य प्रदेशातून मोठ्या स्तरावर रेती तस्करी संपूर्ण धारणी तालुक्यात सुरू असून तस्करांकडून महाखनिजच्या परप्रांत मध्य प्रदेशातून रेती आणण्याकरिता नवीन सुरू करण्यात आलेल्या नोंदणी प्रक्रियेस केराची टोपली दाखविली जात आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या काही काळांमध्ये amravati जिल्ह्यात मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणावर वाळूची आयात केली जात होती. परिणामी शासनाला कोणतेच राजस्व प्राप्त न होता करोडोचा महसूल बुडत होता. यालाच अनुसरून परप्रांत मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात वाळू आयात करिता महाखनिज पोर्टलवर वाहनांची नोंदणी करून दहा टक्के रक्कम भरून परवानगी देण्याबाबत शासनाकडून नवीन नियमानुसार निर्देशित करण्यात आले होते. मात्र धारणी तालुक्यात या सर्व नियमांना केराची टोपली दाखवत कोणत्याही प्रकारची नोंदणी न करता मध्य प्रदेशातून दिवसाढवळ्या हजारो ब्रास वाळू तस्करी केली जात आहे. एवढेच नव्हे तर अत्यंत कमी दरात मध्य प्रदेशातून वाळू आणून धारणीतील गरीब नागरिकांना सात ते आठ हजार रुपये ब्रास याप्रमाणे दिल्या जात आहे. काही मोठ्या तस्करांनी गेल्या पाच वर्षात धारणी तालुक्यातील एकही घाट लिलाव न करण्याचा कट रचून केवळ तस्करीच्या माध्यमातून भरमसाठ पैसा कमावणे सुरू केले आहे. यामुळेच धारणी तालुक्यातील घरकुल लाभार्थी व इतर लहान नागरिकांना वाळूकरिता मोठी रक्कम मोजावी लागत आहे. तर दुसरीकडे मध्य प्रदेशातून वाळू तस्करी होत असल्यामुळे महाराष्ट्राचा करोडो रुपयाचा महसूल सुद्धा बुडत आहे. हे विशेष. गेल्या दोन वर्षापूर्वी धारणी तालुक्यातील काही घाटांचा लिलाव लागला होता, मात्र कोणीही घाट घेतले नाही. अशीच परिस्थिती यावर्षी सुद्धा दिसून येत आहे. घाटाचे लिलाव लागूनही कोणीही लिलाव घेण्याच्या तयारीत दिसून येत नाही. फक्त आणि फक्त मध्य प्रदेशात जाऊन धारणी तालुक्यातून वाहून जाणारी वाळू धारणी तालुक्यातच करोडो रुपयात विकून शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडवून शासनाची दिशाभूल केल्याचे दिसून येत आहे. आता या प्रकरणात जिल्हाधिकारी शैलेश नवाल कोणत्या दिशेने व कोणती कारवाई करणार हे पाहण्यायोग्य बाब ठरली आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर असणाऱ्या भोकरबर्डी वन उपवास तपासणी नाक्यावर दररोज येणारे वाळूचे ट्रक, डंपर आणि ट्रॅक्टर यांची कोरोना चाचणी रिपोर्ट तसेच वाळूबाबत रॉयल्टीची नोंदणी केली जात आहे. मात्र मध्य प्रदेश व महाराष्ट्राच्या वाहतुकीबाबत नवीन नियमानुसार महाखनिज पोर्टलची नोंदणी व मेसेज बघितले जात नाही. परिणामी सदर रेती शासनाची दिशाभूल करून तस्करीला अंजाम देत आहे. या भोकरबर्डी नाक्यावर दररोज होणाऱ्या वाळूच्या आयाताबाबत संपूर्ण नोंदणी केली गेली असून जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी या नोंदणीबाबत महाखनिज पोर्टलची दहा टक्के रक्कम भरल्याची माहिती या मालकाकडून घेणे गरजेचे आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या होणाऱ्या तस्करीमध्ये काही मालकाकडे महाखनिज पोर्टलवर नोंदणी केल्याचे मेसेज उपलब्ध असून त्यामध्ये बहुतांश तस्कर शासनाची दिशाभूल करत असून जिल्हा प्रशासनाकडून कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे.
गुप्त सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार वाळू तस्करांकडून महाराष्ट्र शासनासोबतच मध्य प्रदेश शासनाची सुद्धा दिशाभूल करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार मध्य प्रदेशाच्या रामाखेडा येथील रॉयल्टी दिली जात असून तस्कर कार्टिंगचे अंतर वाचवून मध्य प्रदेशातील आणि महाराष्ट्र सीमेला लागून असलेल्या मेलसुका घाटावरून वाळूची उचल करून तस्करी करत आहे. यावरून असे स्पष्ट होते की तस्कर मध्य प्रदेश शासनाची सुद्धा दिशाभूल करीत आहे. याकडे मध्य प्रदेश शासनाने सुद्धा लक्ष केंद्रित करून कारवाई करण्याची गरज आहे. मध्य प्रदेशातून वाळू वाहतूक करण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांकडून दहा टक्के रक्कम भरून वाहनांना परवानगी देण्यात आली आहे. रॉयल्टी सोबत दहा टक्के रक्कम भरून नोंदणी केल्याबाबत मेसेज असणे अनिवार्य आहे. जर याखेरीज कोणी निदर्शनास आल्यावर शासनाच्या नियमानुसार कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहिती तहसीलदार अतुल पटोले धारणी यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.